नमस्कार, मी प्रीती priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे काही टिप्स अँड ट्रिक्स जे आपले कठीणातले कठीण काम अगदी सहज आणि सोपे करेल. इथे बघा, पहिली टिप्स आहे अशा पितळीच्या भांड्याबद्दल. आता कधी कधी काय होतं, वेळेवर आपल्याकडे पाहुणे येते किंवा वेळेवर आपल्याला आरती काढायची असते आणि आपले पितळीचे भांडे हे खराब झालेले असते, मग तेव्हा आपण झटपट त्यांना घासून स्वच्छ कशी करू शकतो. तर इथे आपल्याला रांगोळी घ्यायची आहे, थोडा निरमा घ्यायचा आहे आणि तसंच थोडंसं इथं आपल्याला लिंबू याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. अगदी तीन साहित्य घेऊन आपण इथे अगदी दोन ते तीन मिनिटात हे भांडे साफ करू शकतो. तर कशी ते मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे सगळे याला लावून याला घासून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. पितळीची किंवा तांब्याची भांडी घासणे म्हणजे आपल्याला खूप असं अवघड काम वाटतं, पण जर असे छोट्या मोठ्या टिप्स वापरून जर आपण हे भांडे साफ केली तर हे काही अवघड नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही माझी पहिली टिप्स कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे बघा, ज्याप्रमाणे मी एक दिवा घासून घेतलेला आहे त्याप्रमाणेच हा ग्लाससुद्धा घासून घेणार आहे आणि हे घासून घेतल्यानंतर आपल्याला इथे पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे. आता बघा, जर आपण इथे पितांबरीने ही भांडी घासली किंवा लिंबूने जर घासली तर आपल्याला साबण लावून स्क्रबने ही भांडी घासावं लागते, पण इथे आपण रांगोळी वापरली आहे त्या कारणाने इथे स्क्रबचं आपल्याला काम पडणार नाही किंवा कोणत्याही वाकसणीचं काम पडणार नाही. फक्त याला लावून थोडंसं घासलं की आपली भांडी ही स्वच्छ व चमकदार बनते. नक्की ट्राय करा. आणि इकडे बघू शकता आपली भांडी ही छान आणि स्वच्छ झालेली आहे, तसेच खूप अशी याला चमकसुद्धा आलेली आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता बघा, इथे दुसरी जी टिप्स आहे ती आहे अशा कांद्याबद्दल. आपण जेव्हा आपल्याकडे भजी बनवत असतो, कांदी भजी, तेव्हा आपण बारीक आपल्याला एकदम चिरलेले कांदे हवे असते, पण या चाकूने चिरले किंवा पावशीने जरी चिरले तरी तेवढे बारीक कांदे आपल्याला मिळत नाही. म्हणून आज आपण एका चोकरद्वारे हे कांदे एकदम बारीक कसे चिरायचे ते पाहणार आहोत. व्हेज पुलाव जेव्हा आपण बनवतो तेव्हाही आपल्याला बारीक कांद्याची गरज पडते. आपल्याला जर रश्श्याची भाजी बनवत असली तेव्हा पण आपण एकदम बारीक चिरून हा कांदा घालत असतो, तेव्हा आपण फक्त एक चोकर वापरून हे कांदे कसे बारीक करू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. ते एक बघा, मी इथे चोकर घेतलेला आहे आणि या चोकरने तुम्ही बघू शकता कांदे अगदी सहज बारीक होत आहे. आपण जर पावशीने चिरले किंवा चाकूने चिरले तर एवढे बारीक हे कांदे होत नाही, म्हणून एका चोकरचा वापर वापरून करून आपण हे कांदे सहज बारीक करू शकतो. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही दुसरी टिपसुद्धा कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि इथे बघा, आपला एका चोकर वापरून आपण हे कांदे बारीक केलेले आहे. आता मला जास्त कांद्याची गरज नव्हती म्हणून मी फक्त एकच कांदा तुम्हाला चोकरने बारीक करून दाखवला आहे. तुम्हाला जेवढे लागले तेवढे तुम्ही करू शकता. तिसरी जी टिप्स आहे अशा साबणाच्या बॉक्सबद्दल आहे. आपण साबण वापरली की हा बॉक्स फेकून देतो, पण याच्या आतमध्ये असलेला जो कागद आहे याचा इथे आपण छान असा यूज करतो. कधी कधी काय होतं की मुलं शाळेतून येतात आणि शाळेतला बूट आपण जास्त धुत नाही, कारण की तो जर ओला केला तर भरपूर दिवस तो सुकत नाही किंवा आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये जास्त ऊन पडत नाही, त्याच्यामुळे तो लवकर सुकत नाही, तेव्हा त्या बुटामध्ये खूप असा वास येतो. तेव्हा आपण या जो संतूरमधला कागद आहे त्याचा एक फ्रेशनर म्हणून इथे यूज करू शकतो. ते इथे बघा, मी ज्या आपल्या अलमारीतल्या साड्या असते त्याच्यामध्ये सुद्धा एक घालून घेणार आहे, कारण की याचा छान असा वास येते आणि आपल्या अलमारीत जर दमट वास येत असेल तिथंसुद्धा आपण हा वापरू शकतो. तसाच या बुटामध्ये सुद्धा आपण वापरून घेणार आहे. आणि तुम्ही बघाल की एकदा आपण रात्री जर ठेवला तर दुसऱ्या दिवशी कितीही खराब वास असेल तो वास पूर्णसा नाहीसा झालेला दिसेल. हे तिसरी टिप्ससुद्धा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. चौथी जी टिप्स आहे ती आहे अशा ताकाबद्दल. आपण जेव्हा भरपूर दिवस साय जमा करतो व त्याचं लोणी काढत असतो तेव्हा हे ताक आपल्या वापरण्याच्या कामी नसते, कारण त्याचा वास येतो. तेव्हा आपण असे घरात जे झाडं असतात त्या झाडाला या ताकाला टाकून त्याच्यापासून भरपूर असे आपल्या झाडाला फुलं फळं आणू शकतो. कारण की काय असतं की या ताकामध्ये भरपूर असं विटॅमिन असतं, ते भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, म्हणून हे जर ताक आपण आपल्या झाडाला टाकलं तर भरपूर अशी फुलं येतात. म्हणून नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.